नमस्कार, माझ्या Vijay Shelavale या चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण काल जो घेतलेला विषय होता कबड्डी. कबड्डी हा विषय आपल्या खूप आनंदाचा, मौजेचा आणि उत्साहाचा विषय आहे. कबड्डी हा आपला भारतीय सांघिक खेळ आहे आणि महाराष्ट्रामध्ये तो सर्वात जास्त खेळला जातो. महाराष्ट्रामध्ये जास्त खेळला जातो. महाराष्ट्रामध्ये का महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ, महाराष्ट्र शासन आयोजित राज्यस्तरीय कामगार कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये पुरुषांच्या पुरुष कामगारांसाठी अठ्ठावीसवी ही कबड्डी स्पर्धा होती. तसेच महिला भगिनींसाठी आपले तेवीसवी खुली कबड्डी स्पर्धा होती. याची माहिती जी आहे आपल्या कामगार मंडळा मार्फत जी होणार होती स्पर्धा, ही कबड्डी स्पर्धेचे आयोजन होणार होते, याची माहिती माझे सहकारी मित्र उमेश पाटील राजपूत यांच्या मार् यांच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ मार्फत आपल्या सर्व सुरक्षा बांधवांना समजलेली होती. आणि त्या माहितीनुसार <clears throat> या स्पर्धेमध्ये आपल्या सुरक्षा रक्षक ठाणा व बृहन्मुंबई मंडळाचे सुरक्षा रक्षक बांधवांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आपल्या ठाणे जिल्हा व सुरक्षा रक्षक मंडळातील आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांचे विशेष कौतुक केले पाहिजे. कारण आपल्या काम आणि सगळे ड्युटी वगैरे सर्व स सांभाळून आणि त्याच्यामध्ये वेळ देणं हे सुद्धा महत्त्वाचं योगदान आहे. त्या अनुषंगाने आपल्या ठाणे जिल्हा व बृहन्मुंबई या संघामध्ये, कबड्डी स्पर्धेच्या संघामध्ये आपल्या सुरक्षा मंडळातील, ठाणा जिल्ह्याच्या सुरक्षा मंडळातील विविध आस्थापनांमधील सुरक्षा रक्षक बांधवांनी सहभाग घेतलेला. त्यापैकी त्या आस्थापनांची नावे आपण थोडक्यात माहिती करतोय. <clears throat> पहिल्यांदा एल अँड टी या आस्थापनेतील सुरक्षा बांधवांनी सहभाग घेतलेला आहे. दुसरी म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका या आस्थापनेतील सुरक्षा रक्षक बांधवांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. तीन नंबरचं आहे ते एस बी आय या आस्थापनांनी सुद्धा, आस्थापनामधील बांधव सुरक्षा बांधवांनी सुद्धा या, या आपल्या कबड्डी स्पर्धेच्या याच्यामध्ये आपला भाग नोंदवलेला आहे, भाग घेतलेला आहे. चार number Airoli M M S C B, Airoli M S C B मधील आपले जे सुरक्षा रक्षक त्या आस्थापनेमध्ये कार्यरत आहेत त्यांनी सुद्धा भाग येथे नोंदवलेला आहे, म्हणजे त्यांनी भाग घेतलेला आहे आज कबड्डी स्पर्धेमध्ये. पाच नंबर म्हणजे नेल्को टाटा, नेल्को टाटा या आस्थापनेमध्ये सुद्धा मधील आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांनी बांधवाने यामध्ये आपल्या कबड्डी स्पर्धेच्या बांधवा मध्ये भाग घेतलेला आहे.
त्या अनुषंगाने अशा पाच आस्थापनातील आपल्या सुरक्षा रक्षक ठाणा व बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ यां या जो कबड्डी स्पर्धेचा संघ आहे त्या संघामध्ये पाच आस्थापनातील सुरक्षा रक्षक बांधवांनी व काही अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्या ठाणे जिल्हा व सुरक्षा रक्षक मंडळमध्ये कार्यरत असून आपल्या मंडळाचे नाव मोठं करण्यासाठी आपल्या कबड्डी स्पर्धेच्या संघामध्ये त्यांचा मोलाचा हिस्सा आहे आणि त्या हिश्श्याच्या अर्थाने त्यांची नावे आपण माहिती करून घेऊ का आपल्या कोणत्या सुरक्षारक्षक बांधवांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्या सुरक्षारक्षक बांधवांचं पहिल्यांदा नाव आहे ते म्हणजे अभिषेक मरेडी. अभिषेक मरेडी या आपल्या सुरक्षारक्षक बांधवांनी आपल्या कबड्डी ठाणे जिल्ह्याच्या कबड्डी सुरक्षा मंडळाच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपला भाग नोंदवलेला आहे. एक खेळाडू म्हणून त्यांनी आपलं कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर दोन नंबरचं म्हणजे गणेश जाधव. गणेश जाधव हे सुद्धा आपले सुरक्षा रक्षक बांधवांनी आपलं नाव आपल्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्या ज्या सोलाची सोळा खेळाडूंची टीम आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव सुद्धा आहे. तिसऱ्या नंबरचे जे खेळाडू आहेत ते म्हणजे बापू पाटील. बापू पाटील. चार नंबरचे जे आहेत ते प्रवीण दसके. प्रवीण दसके हे सुद्धा चार नंबरचे खेळाडू आहेत. पाच नंबरचे खेळाडू आहेत कल्पेश मालुसरे आणि पाच सहा नंबरचे खेळाडू आहेत पोपट मोहिते. आपले हे सुरक्षा बांधवच आहेत सर्व आणि आपली ड्युटी बजावून ते सुद्धा योग्य ती का कबड्डी संघामध्ये आपल्या भाग घेऊन आपल्या ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळासाठी खेळत आहेत आणि आपल्या ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळाचे नाव मोठं करण्यामध्ये त्यांचा मोलाचा हिस्सा असणार आहे. त्यानंतर सात नंबरचं नाव खेळाडूचं नाव आहे तुषार मोरे. आठ नंबरचं नाव आहे वैभव दिनकर कदम. नऊ नंबरचं नाव आहे नितीन शिवाजी शिंदे. नितीन शिवाजी शिंदे हे नऊ नंबरचे खेळाडू आहेत. दहा नंबरचे खेळाडू आहेत लक्ष्मण सोरेगाव. लक्ष्मण सोरेगाव हे दहा नंबरचे खेळाडू आहेत आपले. अकरा नंबरचे खेळाडू आहेत विजय देवरे, प्रशिक्षक आहेत ते. बारा नंबरचे आहेत ते किशोर किशोर पालांडे. किशोर पालांडे हे आपले बारा नंबरचे खेळाडू आहेत. तेरा नंबरचे खेळाडू आहेत ते नितीन विठ्ठल सालेकर. नितीन विठ्ठल सालेकर हे तेरा नंबरचे आपले खेळाडू आहेत. चौदा नंबरचे खेळाडू आपले उमेश उत्तम पाटील हे यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. त्यांचे विशेष कौतुक केले पाहिजे आपण. पंधरा नंबरचे जे आहेत ते योगेश पाटील. पंधरा नंबरचे खेळाडू योगेश पाटील. त्यानंतर सोळा नंबरचे आहेत ते सचिन बनगर. सचिन बनगर हे सुद्धा सोळा नंबरचे खेळाडू आहेत. अशा प्रकारे आपली ठाणे व बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळाची सोळा जणांची टीम आपल्या कबड्डी स्पर्धेच्या याच्यामध्ये कार्यरत आहेत. अनुषंगाने आज आपला जो कबड्डी जो स्पर्धेचा जो टा कबड्डी स्पर्धा होती, राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा ही दिनांक चार ते सात फेब्रुवारी या दरम्यान होणार होती. तर आज पाच फेब्रुवारी ही तारीख आहे. आज सायंकाळी आपला सुरक्षा रक्षक मंडळ ठाणे जिल्हा व बृहन्मुंबई कबड्डीचा सामना होता आणि त्या सामन्यामध्ये आपला सुरक्षा रक्षक ठाणे जिल्हा व बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ स्पर्धेची टीम आहे ती पहिल्या फेरीमध्ये विजयी झालेली आहे. त्यांचे प्रथमतः अभिनंदन आणि कौतुक आणि त्यांचे विशेष आभार मानतो. अशाच प्रकारे त्यांनी पुढे पण स्पर्धेमध्ये पुढच्या जे सेमीफायनल असो, पुढच्या काही स्पर्धा असो, त्याच्यामध्ये असंच कार्यरत करून आपल्या ठाणे जिल्हा व बृहन्मुंबई या मंडळाचे नाव महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मुले मोठं व्हावे आणि असेच त्यांनी कारवा असेच त्यांनी कर्तव्य बजावत राहावे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा देतो. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला नवीन जर असाल ते शेलवले या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. पुन्हा आपण नक्की भेटणार आणि पुन्हा भेटण्यासाठी आपला पुढचा व्हिडिओ येईल, त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.